येवल्यामध्ये चंपाषष्ठी उत्सवाच्या पार्श्वभूमीवर ऐतिहासिक खंडेराव मंदिरामध्ये पारंपरिक रीतीनं घटस्थापना करण्यात आली. या धार्मिक विधीनं उत्सवाला औपचारिक सुरुवात झाली. पुढील 5 दिवस खंडेराव महाराज उत्सव समितीच्या वतीनं विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन हे करण्यात आलंय. याचाच आढावा घेतलाय आमचे येवल्याचे प्रतिनिधी नरेंद्र बटाव यांनी. पाहूया.
षष्ठी काही दिवसावर येऊन ठेपली असून येवला शहरातील शेकडो वर्षाची परंपरा असलेल्या खंडेराव मंदिरात आपण आलो. आपण बघू शकता की माझ्या मागे हे खंडेराव मंदिर आहे. आकर्षक असे मूर्तींना सजवण्यात आले आहे. खंडेराव महाराजांची मूर्ती आकर्षकरित्या सजवण्यात आलेली आहे. सकाळपासूनच विविध असे कार्यक्रम व घटस्थापना देखील करण्यात आले आहे. आपल्यासोबत काही भाविक आहे, काय सांगाल की आज घटस्थापना झाली, चंपाषष्ठी आली आहे?
आज देवीची आज खंडेराव मंदिराची घटस्थापना झाली. आज घट बसवले. आजपासून 5 दिवस विविध कार्यक्रम होतात. नंतर 5व्या दिवशी मिरवणूक ते निघते.
आपल्यासोबत अजून एक भाविक आहे, काय सांगाल की कशा कशा प्रकारे 5 दिवस कार्यक्रम होतात?
काय नाही, आज घटस्थापना झाली महाराजांची. आजपासून तर म्हणजे सकाळ संध्याकाळ आरती, त्याचबरोबर विविध कार्यक्रम, भजन वगैरे हे सर्व होणार आणि मंदिराची रंगरंगोटी सर्व करून झालेली आहे. तर 26 तारखेला घटस्थापनेच्या दिवशी सकाळीच महापूजा होते. महापूजा नंतरून मिरवणूक, शहरातून मिरवणूक असते आणि या मिरवणुकीमध्ये भाविकांचा चांगला प्रसिद्ध असा असतो. त्याचबरोबर संध्याकाळच्या टायमाला दिवट्या बुदल्या घेऊन महाप्रसाद हा महाराजांना अर्पण केला जातो व उत्सवाची सांगता होते.
एकूणच बघितलं तर खंडेराव महाराजांच्या चंपाषष्ठी उत्सवाला आज येवला शहरात सुरुवात झाली असून पुढील 5 दिवस विविध कार्यक्रम या मंदिरामध्ये होणार आहेत. नरेंद्र बटाव, Jai Maharashtra news, Yeola.